नमस्कार मित्रांनो, Sayli Electricals आपलं स्वागत आहे. आज आपण बहुतेक घरामध्ये आढळणारा एक कॉमन प्रॉब्लेम आहे. त्या कॉमन प्रॉब्लेम आपण चर्चा करणार आहोत. आपल्याला माहिती आहे की बहुतेक घरामध्ये असा प्रॉब्लेम होतो की आपले जे LED bulb असतात, त्या LED बल्बचं स्विच जरी ऑफ केलं तरी ते बल्ब हलके हलके चमकत राहतात. त्याच्यामध्ये जे LED असतात ते हलके हलके पेटत राहतात. तर यामागचं कारण काय आणि यावर उपाय काय हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण एका सिम्पल एका LED बल्बचं कनेक्शन कसे करतात हे आपण याच्यामध्ये आधी बघून घेऊया. हा आपला LED bulb आहे. हा LED bulb आपल्याला चालू करण्यासाठी याला फेज आणि न्यूट्रल या दोन वायर कनेक्ट करणं गरजेचं आहे. तर जी कॉमन प्रॅक्टिस आहे इलेक्ट्रिकलची, त्याच्यामध्ये काय केलं जातं की न्यूट्रल वायर आहे ती डायरेक्ट बल्बला कनेक्ट केली जाते आणि जी फेज वायर आहे त्या फेज वायरच्यामध्ये एक ऑन ऑफ स्विच सिरीजमध्ये कनेक्ट केला जातो आणि तो बल्बला कनेक्ट केला जातो आणि या ऑन ऑफ स्विचद्वारे जर बल्बला जाणारा जो सप्लाय आहे तो कंट्रोल केला जातो. या केसमध्ये आपण जेव्हा स्विच ऑन करणार तेव्हा आपला बल्ब ग्लो होणार, स्विच ऑफ करणार तेव्हा आपला बल्ब ऑफ होणार. ही आपली नॉर्मल वायरिंग आहे आणि ही सेफ मेथड आहे वायरिंगची. त्यानंतर आपण बघणार की हा ॲक्च्युअल आपला जो प्रॉब्लेम आहे, लाईट स्विच ऑफ केल्यानंतर हे बल्ब ग्लो होणार, हा कुठल्या कारणामुळे होतो आपण हे दुसऱ्या एका उदाहरणामध्ये बघूया. आता या केसमध्ये जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये तुम्हाला दिसू शकतं की याच्यामध्ये जी फेजची वायर आहे किंवा जी लाईव्ह वायर आहे ती डायरेक्ट बल्बला कनेक्ट केलेली आहे आणि जी न्यूट्रल वायर आहे त्या न्यूट्रल वायरच्या मध्ये आपलं एक ऑन ऑफ स्विच आपण कनेक्ट केलेला आहे. जनरली हा प्रॉब्लेम कशामुळे होतो, समजा इलेक्ट्रिशियनच्या चुकीमुळे असेल, नजर चुकीमुळे वगैरे असेल किंवा काही काही वेळा काय होतं की फेज आणि न्यूट्रलसाठी ज्या वायरिंग आपण वापरतो, जे कलर कोडिंग वापरतो ते समजा सेम कलरचं वापरलं, कलर कोडिंग न वापरता सेम कलरची वापरले तर त्यावेळी काय होतं, कन्फ्युजन होतं. कलर कोडिंग न कळल्यामुळे फेजच्या जागी न्यूट्रल, न्यूट्रलच्या जागी फेज असे कनेक्शन होतात आणि या प्रकारची चुकी होते. तर या केसमध्ये काय होतं, आपण समजा स्विच जरी ऑफ केलं तर या केसमध्ये काय बल्ब आपले जे फेज वायर आहे, लाईव्ह वायर आहे ते डायरेक्ट बल्बला कनेक्टेड आहे. काही काही वेळेला काय होतं की मॉइश्चर वगैरे पकडल्यामुळे असेल किंवा पावसाळ्याच्या दिवसात वगैरे असेल किंवा फॉल्टी वायरिंगमुळे असेल, काय होतं की हा जो बल्ब आहे त्याच्यामध्ये आपल्याला कुठून तरी लिकेज अर्थिंग मिळते. त्यामुळे काय होतं, आपली ही जी फेज वायर आपण डायरेक्ट जी बल्बला कनेक्ट केली आहे त्या फेज वायरला सर्किटमध्ये जाण्यासाठी असेल किंवा ग्राउंडमध्ये जाण्यासाठी असेल, काय असेल, एक त्या लिकेज अर्थिंगद्वारे पाथ मिळतो. हा पाथ मिळाल्यामुळे याच्यामधून सर्किट कंप्लीट होऊन आपले जे बल्ब आहेत ते हलके हलके पेटायला चालू करतात. हे जे LED bulb आहे ते खूप कमी वॅटेजचे असल्यामुळे ते हलके हलके ग्लो करतात. या ठिकाणी आपण समजा एखादा मोठा बल्ब लावला 40 वॅट, 50 वॅट किंवा 100 वॅटचा, तर ते ग्लो करणार नाहीत. तर ही जी वायरिंग आहे, ही जी वायरिंग आपण प्रॉपर करून हा जो प्रॉब्लेम आहे आपण सॉल्व्ह करू शकतो. दुसरा एक विषय असा या गोष्टीमध्ये असा होतो की या केसमध्ये कसं होतं, अशी वायरिंग केल्यामुळे काय होतं, आपण स्विच जरी ऑफ केलं तरी त्या बल्बच्या होल्डरमध्ये जाणारा सप्लाय कंटिन्यू चालू असतो. त्यामुळे एखाद्या वेळी आपण समजा काही मेंटेनन्स वगैरे काम करायचं असेल तर त्या केसमध्ये आपण स्विच ऑफ केल्यानंतरही आपण समजा त्या होल्डरमध्ये वगैरे मेंटेनन्स वगैरे काम करत असतो तेव्हा डायरेक्ट सप्लाय चालू असल्यामुळे शॉक वगैरे लागण्याची शक्यता असते.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपण समजा स्विच ऑफ केला, आपल्याला काय वाटलं की आपण बल्ब बंद बंद केला आहे, पण समजा असा प्रॉब्लेम असेल तर या प्रॉब्लेममुळे काय होतं, आपला जो करंट आहे, आपला करंट हा सर्किटमधून फ्लो होत असल्यामुळे आपलं जे इलेक्ट्रिकल कन्झम्पशन आहे ते कंटिन्यू चालू राहतं. आपण बल्ब जरी बंद केला तरी आपलं इलेक्ट्रिकल कन्झम्पशन चालू राहतं आणि त्याचा इफेक्ट आपल्याला आपल्या लाईट बिलवर पडू शकतो. त्यामुळे असा जर प्रॉब्लेम तुमच्या घरी वगैरे होत असेल, तुमच्या घरी, ऑफिस किंवा कुठे असा तुमचा प्रॉब्लेम होत असेल, तर तुमचा जो कोणी इलेक्ट्रिशियन असेल त्याला दाखवून तुम्ही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेणं केव्हाही चांगलं.